Gangapur खुलताबाद विधानसभा मतदारसंघामध्ये विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी महाविकास आघाडी सज्ज असून या निवडणुकीमध्ये आमचाच विजय आहे असा विश्वास देखील महाविकास आघाडीनं व्यक्त केलाय. Gangapur खुलताबाद विधानसभा मतदारसंघात आगामी विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही सर्व पक्ष एकत्रितपणे सज्ज असून तिन्ही पक्षातील कोणत्याही निष्ठावंत कार्यकर्त्याला उमेदवारी दिल्यास महाविकास आघाडीचा विजय निश्चित असल्याची प्रतिक्रिया Gangapur खुलताबाद विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी Gangapur येथे आयोजित संयुक्त पत्रकार परिषदेत बोलताना दिली आहे. Gangapur खुलताबाद विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवारीबाबत माहिती देण्यासाठी महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, अखिल भारतीय congress पक्ष, राष्ट्रवादी congress पक्ष शरदचंद्र पवार गट आणि मित्र पक्षाच्या वतीनं Gangapur येथे संयुक्त पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. सध्या विधानसभा निवडणुकीचे वारे वाहत असून यानिमित्त अनेक उमेदवार मतदारसंघात फिरतायत. महाविकास आघाडीचं तिकीट मलाच मिळणार अशा वल्गना करून काही उमेदवार मतदारांची आणि कार्यकर्त्यांची दिशाभूल करतायत. मात्र महाविकास आघाडीच्या वतीनं निष्ठावंत कार्यकर्त्यांना उमेदवारी द्यावी अशी भूमिका तिन्ही पक्षाच्या वतीनं आम्ही आपापल्या वरिष्ठांकडे मांडली असून याबाबत वरिष्ठांनी देखील आम्हाला सकारात्मक प्रतिसाद दिलाय. महाविकास आघाडीच्या वतीनं एकत्रितरित्या राज्यस्तरावर प्रत्येक इच्छुक उमेदवाराचा वैयक्तिक सर्व्हे करण्यात येतोय. यात अग्रक्रमानं असलेल्या उमेदवाराला महाविकास आघाडीची उमेदवारी देण्यात येणार आहे. त्यामुळे महाविकास आघाडी देईल तोच उमेदवार निवडून आणण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्रित काम करू अशी ग्वाही यावेळी सर्व नेत्यांनी दिली. महाविकास आघाडीच्या वतीनं कोणत्याही प्रकारचा आयात उमेदवार घेतला जाणार नाहीये याची आम्हाला खात्री असून याबाबत आमचा आमच्या वरिष्ठांवर ठाम विश्वास आहे. लवकरच महाविकास आघाडीच्या सर्व पक्षाच्या आणि इतर घटक पक्षाच्या वतीनं आम्ही मतदारसंघाचा संयुक्त दौरा करणार असून महाविकास आघाडीच्या वतीनं आगामी निवडणूक लढवण्याकरिता आम्ही सज्ज आहे असं यावेळी जाहीर करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी congress पक्षाच्या वतीने प्रदेश सरचिटणीस विलासराव चव्हाण, जिल्हा कार्याध्यक्ष विश्वजित चव्हाण, जिल्हा संघटक वाल्मिक शिरसाट, Gangapur तालुका अध्यक्ष डॉक्टर ज्ञानेश्वर नीळ, विधानसभा क्षेत्र अध्यक्ष सुनील घाडगे, खुलताबाद तालुका अध्यक्ष अशोक खोसरे, शहर अध्यक्ष अहमद पटेल, निसार पठाण यांची तर congress पक्षाच्या वतीने जिल्हा उपाध्यक्ष किरण पाटील डोणगावकर, Gangapur तालुका अध्यक्ष विजय मनाळ, खुलताबाद तालुका अध्यक्ष अनिल श्रीखंडे, सभापती लक्ष्मण भुसारे, नईम मंसुरी, सागर दळवी, शिवसेनेच्या वतीनं उपजिल्हा प्रमुख लक्ष्मण सांगळे, कृष्णा पाटील डोणगावकर, अविनाश पाटील, तालुका प्रमुख दिनेश मुत्था, शहर प्रमुख भाग्येश गंगवाल यांच्यासह महाविकास आघाडीचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
त्यामध्ये त्यांच्या नेतृत्वाने जे काही घोषणा दिल्या चारशे पार वगैरे, त्यांना जनतेने जी चपराक केली, आणि त्यातून त्यांनी जे होऊन घ्यायचा होता, त्यानंतर ज्या काही तत्परतेने जे त्यांना काही काळात आठवलं नाही, त्या नवीन नवीन योजना त्या आज ते राबवण्यासाठी तडफड करतायत. त्यांना कुठपर्यंत यश येईल, कारण जनतेने ठरवलेलं आहे की गेल्या दोन तीन वर्षांपासून जे काही या राज्यामध्ये घटना घडल्या, मग ते पक्ष फोडण्याचं असेल, केंद्रीय यंत्रणांचा गैरवापर असेल, याचा कुठेतरी वापर करून जे काही नेते त्यांना त्रास देण्याचं काम या भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वातील सरकारने केंद्रात असेल आणि आताचं जे काही राज्यामध्ये जे घटनाबाह्य सरकार ज्याला म्हटलं जातं ते सरकार जे काम करत आहे, त्यांना हे लक्षात आलेलं आहे की maharashtra तील जनतेने आपल्याला नाकारलेलं आहे आणि त्यातूनच आज आपण त्यांची परिस्थिती बघतो.
तिन्ही पक्षाचे नेतृत्वाचे लोक कालच आमच्याकडे आले, परब साहेबांचा आढावा होऊन गेला. आमच्या प्रत्येक बूथवर बूथ कमिट्या नेमलेल्या आहेत का नाही, आमचे सगळे पदाधिकारी व्यवस्थित जागेवर आहेत का नाही याचा सगळा त्यांनी आढावा घेतला. तसंच परवा congress पक्षाचा झाला, congress पक्षाचे निरीक्षक आले होते, त्यांनी पण आढावा घेतला, तर राष्ट्रवादीचे झाले. शेवटी आता सर्वे चालू आहे, आता तिन्ही पक्ष मिळून एकत्रितपणे सर्वे करतात आणि महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असेल हे आमच्या सृष्टीनं ठरवायचं. महाविकास आघाडीतल्या जे काही विद्यमान जे अडचणीच्या काळातही सोबत राहिलेले कार्यकर्ते त्यांच्यातनं या ठिकाणी उमेदवार द्यायचं, एवढंच आमचं म्हणणं आहे.
हा राजकारण मोडीत काढण्यासाठी आदरणीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी महाविकास आघाडीच्या संकल्प संकल्पनेला सर्वात अगोदर आदरणीय शरदचंद्र पवार साहेब असेल, आदरणीय congress चे नेतृत्व असेल, maharashtra चे असेल, मुंबई दिल्लीतले हायकमांड असेल, यांच्याशी चर्चा करून आपली महाविकास आघाडी कशी एकजूट आणि मजबूत राहील या दृष्टीने त्यांनी सर्व प्रकारे पुढाकार घेतला आणि त्यांच्या आदेशाने आम्ही तुम्हाला हे आश्वासित करू इच्छितो की येणाऱ्या विधानसभेमध्ये Gangapur रत्नपूर मतदारसंघातून आम्ही शिवसेनेचे पदाधिकारी म्हणून आणि महाविकास आघाडीचे पदाधिकारी म्हणून आम्ही जो कोणी तो शिवसेनेचा उमेदवार असेल, भारतीय राष्ट्रीय congress चा उमेदवार असेल किंवा आदरणीय शरदचंद्र पवार शरदचंद्र पवार साहेब यांचा राष्ट्रवादी congress चा उमेदवार असेल, जो कोणी उमेदवार असेल ते आम्ही शिवसेनेच्या वतीने मी सर्वांच्या साक्षीने, आमच्या पदाधिकाऱ्यांच्या साक्षीने सांगतो.
rahul gandhi साहेब तथा आदरणीय नाना पटोले साहेब या मान्यवरांनी येणारी विधानसभा निवडणूक ही महाविकास आघाडीच्या वतीनंच लढवायचं हे धोरण महाराष्ट्रामध्ये निश्चित झालेलं आहे. त्याच अनुषंगानं गंगापूर खुलताबाद विधानसभा मतदारसंघात देखील महाविकास आघाडी सक्षमपणे एकत्रितरित्या महाविकास आघाडीच्या ज्या पक्षाचा उमेदवार श्रेष्ठी देतील त्या महाविकास आघाडीच्या पक्षाच्या उमेदवाराचा आम्ही एकत्रितपणे ताकदीनं निर्धारपूर्वक प्रचार करून ही जागा महाविकास आघाडीच्या पारड्यात पाडणार हे धोरण निश्चित करण्यासाठी आणि आम्ही.
पक्ष आमच्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांशी आमचं बोलणं झालं, या सर्व भावना आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. त्याच्यामुळे जर कोणी काही सांगत असलं की बुवा तिकीट आम्हीच मिळणार आहे, आम्हीच आणणार आहे, तिकीट आमच्या खिशात आहे, असा काही प्रकार नाही. पक्ष हा एकनिष्ठ कार्यकर्त्याचा निश्चित निश्चित विचार करत, मग ते राष्ट्रवादीचा उमेदवार असेल, काँग्रेसचा उमेदवार असेल किंवा शिवसेनेचा उमेदवार असेल. आमच्या पक्षाच्या बाबतीत सांगायचं तर कुठल्याही गद्दाराला थारा आमचा पक्ष देणार नाही. आणि जे कोणी असा गैरसमज आपल्या पत्रकारामध्ये पसरवत असेल तर कृपया अशा अफवावर आपण विश्वास ठेवू नये. पक्ष जे पक्षाशी प्रामाणिक कार्यकर्ते राहिले तर त्यांच्या बाबतीत निश्चित विचार करेल. जर आमच्या जर पक्षाचं म्हणणं आहे की जे पक्षाचा सर्वे जो होणार आहे, आता एकत्रित सर्वे आपला होणार आहे congress, राष्ट्रवादी, शिवसेनेचा, तर त्यामध्ये जर समजा आमचा राष्ट्रवादी उमेदवार कमी असेल तर निश्चितच congress किंवा शिवसेनेचा उमेदवाराचा विचार होतो. परंतु आमच्या सर्व पक्षाच्या एकनिष्ठ असलेल्या कार्यकर्त्याला सोडून कुठल्याही गद्दाराला जर पक्षाने तिकीट दिलं तर त्याचा निश्चित आम्ही वेगळा विचार करू या निमित्ताने सांगतो.
प्रतिनिधी Sadashiv Jangam, news today twenty four, Gangapur.